नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवास स्पेशल उपवासाची लापशी बनवणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि चविष्ट अशी ही लापशी तयार होते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही इतर वेळेसही ही लापशी बनवून खाऊ शकतात. तर इथे आता सुरुवातीला अर्धी वाटी भगर घेतली आहे मी. बऱ्याच ठिकाणी भगरला वरई असंही म्हटलं जातं. तर इथे भगर अर्धी वाटी घेतलेली आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. केव्हाही भगर धुवायच्या आधी निवडून घ्यायची. अगदी बारीक खडे वगैरे असतात भगरमध्ये बऱ्याचदा. आणि आता 3 ते 4 पाण्याने धुवून झाले की पाणी निथळून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जेवढी भगर घेतली तेवढाच गूळ घ्यायचा आहे. अर्धी वाटी भगरसाठी अर्धी वाटी गूळ. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर गूळ थोडा वाढवला तरी चालेल. आणि आता या गुळामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जी भगर वापरता त्याच्यावर पाण्याचं प्रमाण हे अवलंबून असतं. जर भगर जुनी असेल तर पाणी थोडं एक्स्ट्रा लागू शकतं आणि नवीन भगर असेल तर कमी पाणी लागू शकतं. तर अर्धी वाटी गुळामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचा नाही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून फक्त याच्यातला आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. पातेलं मी उतरून ठेवलं गॅसवरून, कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये पाव वाटी साजूक तूप टाकून घेतलं आहे. सर्व साहित्य तुम्ही परफेक्ट प्रमाणात मोजूनच घ्या. आणि त्यानंतर आपण जी भगर निथळून घेतली होती ती टाकून घ्यायची तुपात. बऱ्याचदा मी अशी चहाच्या चाळणीतच भगर निथळत ठेवते, म्हणजे पाणी पूर्ण व्यवस्थित निथळून जातं. आणि आता तुपात टाकलेली जी भगर आहे ती अगदी व्यवस्थित अशी छान भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही भगर कढईला थोडी चिकटते, पण जशी जशी आपण ही भाजत जातो तशी अगदी छान मोकळी सुटसुटीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटात भगर मोकळी झालेली आहे आणि मस्त अशी भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, भगर भाजायला थोडा वेळ लागतो म्हणून घाई करू नका. तर अगदी छान रंग चेंज होईपर्यंत मी भगर भाजून घेतली तुपात. त्यानंतर त्यामध्ये काजू बदाम थोडेसे बारीक कापून टाकून घेतलेत मी. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर काजू बदाम टाकूनही थोडं परतून घेतलं आहे, जेणेकरून तेही मस्त तुपामध्ये तळले जातील. आणि त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलेलं होतं तेही चाळणीने चाळूनच टाकायचं आहे. आपली जी चहाची गाळणी असते तिच्याने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये बऱ्याचदा थोडेसे खडे वगैरे असतात किंवा ऊसाचे छोटे छोटे चिपाटेही असतात, ते निघून जातात. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आता छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटात मस्त अशी भगर शिजलेली आहे. तुम्हाला जर ही भगर कच्ची वाटत असेल तर तुम्ही लागेल तसं थोडं थोडं गरम पाणी टाकू शकतात आणि छान भगर शिजवून घ्यायची आहे.
तर अगदी 2 ते 3 मिनिट मी परत झाकण ठेवलं होतं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे ही भगर. बऱ्याचदा आपण तिखट भगर तर बनवतोच, पण अशी गोड भगर तुम्ही बनवलेली नसेलच असं मला तरी वाटतं. तर एकदा ट्राय करूनच बघा. लहान मुलांसाठी अगदी पोषक अशी ही गोड भगर आहे. तर झाकण ठेवलेलं होतं मी, थोडी वाफ होऊ दिली आहे. आणि सगळ्यात शेवटी आता वेलची पावडर टाकून घेतली पाव चमचा, व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आणि त्यानंतर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केला आहे मी इथे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी छान अशी लापशी तयार झाली आहे. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे गॅस बंद करून, म्हणजे वाफ होईल छान. तर इथे मस्त अशी गरमागरम भगरची लापशी तयार झाली आहे. अगदी पोटभरीचं फराळही होऊ शकतं आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही या एकादशीच्या उपवासाला नक्कीच ट्राय करून बघा. एकादशी आणि दुप्पट खाशी असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण बऱ्याच व्यक्तींना औषधं वगैरे घ्यायची असतात तर त्यांना फराळ हे लागतंच, म्हणून थोडंसं का असेना आपण फराळ करतोच. तर हा फराळाचा पदार्थ तुम्ही ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.